म्हणतात ना, डोंगराच्या शांततेत अनेक अनकथित रहस्य दडलेली असतात आणि जर कोणी त्या शांततेचा भंग केला, विशेषतः रात्रीच्या काळोखात, तर काहीतरी असं जागं होतं जे माणूस नसतं. ही गोष्ट आहे अभिषेक नावाच्या एका प्रवासी ड्रायव्हरची, ज्याने नाशिकवरून मुंबईपर्यंत जीपने प्रवास केला. पण तो प्रवास त्याच्या आयुष्यातला सर्वात भयावह अनुभव ठरला. चला तर ऐकूया हा थरारक अनुभव. माझं नाव अभिषेक देशमुख आहे. वय बत्तीस वर्ष, व्यवसायाने ट्रॅव्हल एजंट आहे. नाशिकमध्ये माझं छोटंसं ऑफिस आहे, जिथून मी पर्यटकांना विविध ठिकाणी प्रवासासाठी पाठवतो. ही गोष्ट आहे जानेवारी दोन हजार एकोणीसमधली. थंडी आपल्या शिखरावर होती. त्या रात्री सुमारे साडेदहा वाजता मला एका ग्राहकाची नवीन जीप मुंबईपर्यंत पोहोचवायची होती. पुढच्या दिवशी एक विदेशी जोडपं तिथे येणार होतं आणि त्यांच्यासाठीच ही गाडी बुक केली होती. त्या रात्री हवेत एक विचित्र थंडावा होता. रस्त्यावर शांतता पसरली होती. लाईट्स मागे पडत होत्या आणि माझ्यासमोर फक्त काळोख आणि हेडलाईटच्या दोन पिवळ्या रेषा होत्या. मी स्टेअरिंग घट्ट पकडलं आणि रस्त्याकडे लक्ष केंद्रित केलं. गाणी लावून मन रमवायचा प्रयत्न केला, पण मन लागेना. रेडिओवर जुनी गाणी सुरू होती, पण प्रत्येक शब्द जणू काही अनोळखी इशाऱ्यात बदलत होता. सुमारे दोन तासांनी मी नाशिकच्या बाहेर पोहोचलो. रस्ता पूर्ण ओसाड होता. चारही बाजूंना फक्त अंधारली झाडं. अचानक हेडलाईटच्या प्रकाशात एक वृद्ध माणूस दिसला. हातात काठी, अंगात पांढरी धोती आणि डोक्यावर जुनी पागोटं. तो रस्त्याच्या अगदी मध्यभागी उभा होता. मी गाडी हळू केली आणि हॉर्न वाजवला, पण तो हललाच नाही. अखेर मला ब्रेक लावून गाडी थांबवावी लागली. तो हळूहळू माझ्याकडे आला. त्याची चाल विचित्र होती, जणू प्रत्येक पाऊल वेदनेत उचललं जात होतं. चेहऱ्यावर खोल सुरकुत्या आणि डोळे, ते डोळे जणू काही जुनाट रहस्य सांभाळून बसले होते. तो म्हणाला, बेटा, रात्रीच्या वेळी घाटातील रस्त्यावर जाऊ नकोस. मी थोडा गोंधळलो आणि विचारलं, कुठला घाटातील रस्ता? त्याने हाताने दूर अंधारात दाखवलं, तो जो सुरू होतो तिकडे जाऊ नकोस, ती जागी झाली आहे. त्याच्या आवाजात एक थंड कंप होता. माझ्या अंगावर काटा आला. मी हसत म्हणालो, बाबा, मी फक्त गाडी देऊन परत येणार आहे, घाबरण्यासारखं काही नाही. तो हळूच डोकं हलवत म्हणाला.
भीती नेहमी तिथूनच सुरू होते जिथं लोकांना वाटतं की घाबरण्यासारखं काही नाही. त्याचं वाक्य ऐकताच माझ्या चेहऱ्यावरचं हसू गायब झालं. मी अजून काही विचारणार होतो तोच मागून एका ट्रकचा हॉर्न वाजला. मी पटकन गाडी बाजूला घेतली, पण जेव्हा परत पुढे पाहिलं तेव्हा तो वृद्ध माणूस गायब झाला होता. सभोवताली फक्त अंधार होता. अरे, हा म्हातारा आता कुठे गेला? मी झटकन गाडी पुढे चालवली. आता रात्र अधिक गडद झाली होती. आकाशात तारे चमकत होते, पण त्याचा थंड प्रकाश त्या ओसाड रस्त्यावर काहीच समाधान देत नव्हता. हवा कोरडी होती, पण त्यात एक विचित्र शिरशिरी होती. चारही बाजूंना शांतता, ना ढाबा ना ट्रक आणि दूरवर पसरलेला काळोख. जीपच्या आत रेडिओवर मंद जुनी गाणी सुरू होती. मी स्वतःला सामान्य ठेवायचा प्रयत्न करत होतो, पण त्या वृद्धाचं वाक्य मनात सतत घुमत होतं. वर जंगलात ती जागी झाली आहे. मी लक्ष विचलित करण्यासाठी रेडिओचा आवाज वाढवला, पण अचानक जाणवलं जणू कोणीतरी मागच्या सीटवर बसला आहे. गाडी थोडी झटकल्यासारखी झाली, जणू वजन वाढलं, हृदय जोरजोराने धडकू लागलं. मी झटकन रिअर व्ह्यूमध्ये पाहिलं, काहीच नव्हतं, फक्त अंधार आणि माझं जॅकेट. मी स्वतःला समजावत म्हणालो, कदाचित रस्ता खडबडीत आहे म्हणून गाडी हलली असेल. पण पुन्हा आवाज आला, कोणीतरी शांतपणे श्वास घेतला असल्यासारखा, अगदी जवळून. मी धैर्य गोळा करून मागे वळून पाहिलं, काहीच नव्हतं. गाडीचे दरवाजे घट्ट बंद होते, खिडक्या वरपर्यंत बंद. हवा आत येण्याचा प्रश्नच नव्हता. तरीही मला जाणवलं, थंड हवा माझ्या मानेवरून गेली. मी घाबरून इंजिनचा वेग वाढवला. रस्ता सरळ होता, पण पुढं घाटावर जाणारा कच्चा रस्ता दिसला. नकाशात पाहिलं, तो शॉर्टकट होता, पण तो जंगलाच्या आतून जात होता. जर तो रस्ता घेतला तर प्रवास सुमारे तीन किलोमीटरने कमी झाला असता. पण त्याच क्षणी माझ्या मनात पुन्हा तेच आवाज घुमले, वरच्या जंगलात ती जागी झाली आहे. मी स्वतःला समजावत म्हणालो, त्या म्हाताऱ्याचं काही खरं नाही, हे सगळं अंधश्रद्धा आहे. आणि मी स्टेअरिंग वळवलं, जीप त्या डोंगराच्या रस्त्याकडे वळवली. सुरुवातीला सगळं ठीक वाटत होतं. रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडं होती, हवेत हलकी थंड झुळूक होती. पण काही अंतर गेल्यावर वातावरण बदलू लागलं. जशी जशी जीप वर चढत होती तसतसा सन्नाटा गहिरा होत होता. ना कुठल्या पक्षाचा आवाज, ना पानांची सळसळ, फक्त इंजिनची घरघर आणि माझ्या आत वाढत जाणारी भीती. थोड्याच वेळात रेडिओ आपोआप बंद झाला. मी कितीतरी वेळा ऑन करण्याचा प्रयत्न केला, पण सिग्नल आला नाही. तेवढ्यात अचानक गाडीच्या आतून एक हलकी टकटक ऐकू आली, जणू कोणीतरी बोटांनी काचेला टकटक करत आहे.
मी हेडलाईट हाय बीमवर केलं आणि बाहेर पाहिलं, पण काहीच दिसलं नाही. फक्त झाडांच्या लांब सावल्या ज्या जीपच्या प्रकाशात डोलत होत्या, जणू कुणाची सावली नाचत होती. क्षणभर वाटलं कदाचित मी जास्तच विचार करतोय, पण लगेच पुन्हा तीच जाणीव, जणू कोणीतरी माझ्या अगदी मागच्या सीटवर बसला आहे, खूप जवळ. यावेळी मी हळूहळू मागे वळलो. कपाळावर घाम जमा झाला होता. सीट रिकामी होती, पण मध्येच कुणाच्या केसांचा गुच्छ पडलेला होता. मी दिसलो. ते केस लांब, काळे आणि ओले होते, जणू कुठल्या स्त्रीचे. माझे हात थरथर कापू लागले. मी हळूच ते केस बाजूला करायला गेलो आणि त्याचवेळी जीपचे इंजिन बंद पडले. चारही बाजूंना पूर्ण शांतता. इंजिनचा आवाज हळूहळू मंदावत नाहीसा झाला. मी चाबी फिरवली, पण गाडी सुरू झाली नाही. एकदा, दोनदा, प्रत्येक वेळी फक्त टकटक असा आवाज आणि पुन्हा सन्नाटा. तेव्हाच पुन्हा वास आला, जळलेला असंच काहीतरी. माझा श्वास अडकू लागला. काचावर बाहेरून कोणीतरी हात ठेवला. मी पाहू शकत नव्हतो, पण त्या हाताचे ठसे धुक्यातून हळूहळू दिसू लागले. पाच बोटांचे ठसे जे हळूहळू खाली सरकत होते, जणू कोणीतरी आत डोकावण्याचा प्रयत्न करत होता. मी थरथरत्या हातांनी टॉर्च त्या काचेवर टाकली. काहीच दिसलं नाही. अचानक वारा सुटला आणि दूर कुठेतरी एका स्त्रीच्या रडण्याचा आवाज ऐकू आला. अतिशय मंद, अतिशय दूरचा. मी स्वतःला सावरलं, खोल श्वास घेतला आणि गाडी पुन्हा सुरू करण्याचा प्रयत्न केला. यावेळी इंजिनाने आवाज केला, पण त्याच क्षणी मागच्या सीटवर काही हालचाल जाणवली, जणू कोणीतरी हळूच उठत होता. मी मान वळवली आणि माझ्या शिरांमधलं रक्त गोठलं. मागच्या सीटवर कोणीतरी बसलेलं होतं. धुसर पण स्पष्ट दिसत होता. ती एका स्त्रीची आकृती होती. लांब केस, खाली झुकलेलं डोकं. मी घाबरून हॉर्न वाजवला, पण आवाजच आला नाही. त्या सावलीने हळूच मान वर केली. तिचा चेहरा पूर्ण जळालेला होता. डोळे खोल, रिकामे खड्ड्यांसारखे. मी किंचाळणारच होतो तेवढ्यात गाडी आपोआप सुरू झाली. मी झटकन एक्सिलेटर दाबलं. डोंगर उतरताना माझा श्वास तुटत होता. मी मागे पाहिलं, सावली गायब झाली होती. काही किलोमीटरवर मला एक छोटासा धाबा दिसला. एक वृद्ध माणूस चुलीजवळ बसला होता. मी गाडी थांबवली आणि पाणी मागितलं. त्याने माझी अवस्था पाहिली आणि काही न विचारता एक लोटा पुढे केला. मी थरथरत पाणी प्यायलो. तो शांतपणे म्हणाला, वरच्या जंगलातून आलात का? मी मान हलवली. तो म्हणाला, रात्री तिथं जायचं नसतं. तो रस्ता आता माणसांसाठी नाही राहिला. दरवर्षी कोणीतरी तिथून जातं पण परत येत नाही. मी घाबरून विचारलं, का, तिथं काय झालं होतं? तो काही क्षण शांत राहिला, मग म्हणाला, तीन वर्षापूर्वी तिथेच एक बाई मेली होती. त्याने पुढचं मला काही सांगितलं नाही आणि मलाही त्याला काही विचारावेसे वाटले नाही. मी तिथून माझी गाडी काढली आणि मुंबईत पोहोचलो. थोडा आराम केला आणि सकाळी ती डिलिव्हरी देण्यासाठी तिकडे गेलो. पण तिथे गेल्यावर कळाले की जी डिलिव्हरी द्यायची होती तो कामामुळे दुसऱ्या शहरात गेला आहे. त्यामुळे मला परत गाडी घेऊन नाशिक यायचं होतं. पण रात्रीचा तो अनुभव आठवून अंगावर काटा आला. मी एका हॉटेलमध्ये बसलो होतो आणि त्याच बाबतीत विचार करत होतो, जाऊ की नाही तिथून, कारण काल आपण जे पाहिलं ते खरंच किती भयानक होतं. आपला जीवही गेला असता, पण तसं काहीच झालं नाही. तिला जर जीवच घ्यायचा असता तर तिने तो कसाही घेतलाच असता. त्याने जेव्हा कॅलेंडरमध्ये पाहिलं तेव्हा कालची अमावस्या होती, म्हणूनच बहुतेक त्याला ती दिसली असावी. पण आज असं काही नव्हतं. त्यामुळे त्याने विचार केला की आज असं काही घडणार नाही. आता संध्याकाळ होत आली होती आणि अभिषेक त्याची जीप घेऊन नाशिककडे निघाला. जसा तो मुंबईतून बाहेर पडला तसा अंधार त्याला जास्तच जाणवू लागला. सुमारे रात्रीचे नऊ वाजले होते तेव्हा तो कसारा घाटातून जात होता आणि आता त्याला ते रात्रीचे प्रसंग डोळ्यासमोर येत होते. पण तो कसाबसा मनातून ते हटवत आपली गाडी चालवत होता आणि मधून मधून रिअर व्ह्यू मिररमध्ये पाहत होता. पण आता मागच्या सीटवर त्याला कोणीच दिसत नव्हतं. गाडी थोडीच पुढे गेली असेल तोच अचानक गचके देत बंद पडली. आता मात्र तो घाबरला. जे व्हायला नको तेच झालं होतं. गाडी बंद पडल्यावर घाट आधीपेक्षाही खूपच भयानक भासत होता. त्याने आजूबाजूला पाहिलं तेव्हा त्याला असं वाटत होतं की त्याला त्या अंधारातून कितीतरी डोळे पाहत असतील, हसत असतील, रागाने डोळे वटारत असतील. पण गाडीला नेमकं काय झालं ते सुद्धा पाहणं गरजेचं होतं. तो हळूच उतरला आणि त्याने गाडीचे बोनेट वर केले आणि इंजिनमध्ये नेमका काय बिघाड झाला आहे ते तो पाहू लागला. पण इंजिन व्यवस्थित वाटत होतं. तो विचार करू लागला. तोच अचानक त्याची गाडी चालू झाली. त्या झालेल्या एकदम प्रकाराने तो फारच घाबरला. त्याने झटकन बोनेट खाली केलं आणि काय भयानक, समोरच्या सीटवर तिचं कालची बाई बसली होती, चेहऱ्याने भाजलेली, आणि ती हसत अभिषेककडे पाहत होती. तो जाग्यावरच थिजून गेला. त्याला काय करावे तेच समजत नव्हते. अंगातून भीतीने घाम फुटत होता.
तोच ती बाई त्याला घोगऱ्या आवाजात म्हणाली, ये गाडीत बस, तुला मी काहीही करणार नाही. पण अभिषेक इतका घाबरला होता की तो सरळ पळायला लागला. जिकडे रस्ता मिळेल तिकडे तो झाडा झुडपांमध्ये धावू लागला. तो आता गाडीच्या बऱ्याच दूर आला होता. त्याचा श्वास भरून आला होता. तो श्वास घेत गाडीच्या दिशेने बघत होता. गाडी आता बऱ्याच दूर होती, डोळ्यांनी दिसत सुद्धा नव्हती. तोच त्याचा हात कोणीतरी पकडला. जेव्हा त्याने पाहिलं तेव्हा तीच बाई त्याचा हात धरून होती आणि ती म्हणाली, तुला सांगितले ना गाडीत बस म्हणून, माझ्यापासून तुला धोका नाही. त्याचा श्वास भरून आला होता. त्याने घाबरून पटकन तिच्या हाताला झटका मारत पळत तो त्याच्या गाडीच्या दिशेने पळाला. गाडीत आता त्याला कोणीच दिसत नव्हतं, म्हणून त्याने गाडीची चाबी फिरवली आणि गाडीसुद्धा झटकन चालू झाली. त्याने पटकन ती पुढे घेतली आणि तो घाबरून आजूबाजूला पाहू लागला की ती बाई कुठे आहे तर नाही ना. पण जेव्हा त्याची नजर फ्रंट मिररकडे गेली तेव्हा मागच्या सीटवर तीच बाई बसलेली होती. पुन्हा एक भीतीचा झटका त्याला बसला. तो गाडी थांबवून पळ काढणार होता, पण जणू त्याच्या हातापायावर त्याचे कंट्रोलच नव्हते. त्याच्याकडून गाडी थांबतच नव्हती. तो घाबरून तिला म्हणाला, मी काय केले तुझे, प्लीज मला जाऊ दे. त्यावर ती बाई त्याला म्हणाली, मी तुला सांगितले ना घाबरू नकोस, तुला काहीच इजा होणार नाही. तुला मारायचे असते तर कालच मारले असते. मग तुला माझ्याकडून काय हवे आहे? तो म्हणाला, फक्त माझा प्रवास पूर्ण करून दे. माझा जिथे मृत्यू झाला तिथे मला नेऊन दे. तिच्या या बोलण्यावर तो जरा घाबरला, पण तिचे बोलणेही त्याला सत्य वाटले, कारण जर तिला मारायचे असते तर तिने त्याला कधीच मारले असते. त्यामुळे तो जरा शांत झाला आणि तिचे म्हणणे ऐकू लागला. ती त्याला रस्ता सांगत होती. तो आता इतका शांत झाला होता की आपल्या गाडीत कोणी आत्मा बसला आहे हेही तो विसरून गेला होता. जेव्हा त्याने मिररमध्ये पाहिले तेव्हा त्या बाईचा चेहरा अगदी सामान्य बाईसारखा होता, ज्यावर आता राग नसून एक प्रकारची करुणा होती. डोळ्यात दुःख साचलं होतं. तिचा चेहरा पाहून कुणालाही तिची दया यावी असा तो चेहरा होता. ज्या अर्थी ती बोलत होती नक्कीच तिच्यासोबत काहीतरी वाईट घडलं असेल असं वाटत होतं. अभिषेकला तिची इतकी दया आली की तो स्वतः तिला म्हणाला, ताई मला सांगाल का तुमच्यासोबत काय वाईट घडलं? त्याच्या या बोलण्याने त्या बाईच्या डोळ्यातून अश्रू ओघळत होते. तिने त्याच्याकडे पाहिलं आणि म्हणाली, तू पहिला आहेस ज्याने माझ्याशी असं नम्रतेने बोलला. जिवंतपणी कोणी नम्रता दाखवली नाही, कुणाला माझी दयासुद्धा आली नाही. लहानपणी आई वडील वारले, मामांनी माझा सांभाळ केला, पण मुलगी म्हणून नाही तर एखादी मोलकरीण म्हणून. सगळे कामं करून घ्यायचे, पण पोटभर जेवण नाही, शिक्षण नाही. पण वाटायचं की ते आहेत म्हणून आपण जिवंत तरी आहोत. त्यामुळे सगळं सहन केलं. अगदी वीस वर्षाची असताना माझं लग्न लावून दिलं. मी मनातून त्या दिवशी आनंदी होते. वाटले किमान लग्न झाल्यावर आनंदी राहीन. लग्नाच्या दिवशी मी हसले ते अखेरचे, कारण त्यानंतर पुन्हा एक नवरा म्हणून राक्षस माझ्या जीवनात आला. तो नुसता दारू पिऊन असायचा, मारझोड करायचा. मी चार चार दिवस उपाशी राहायचे, पण त्याला त्याचे काही नव्हते. अगदी मी गरोदर असताना त्याला फक्त म्हणाले, अहो आपल्या बाळासाठी तरी दारू पिऊ नका. पण त्या राक्षसाने माझ्या पोटावरच लाथ घातली आणि म्हणाला, कोणाची ब्यात माझ्या गळ्यात पाडू नको. त्याच्या लाथेने मला फार वेदना झाल्या. त्याला वाटलं की मी मरणार आणि तो जेलमध्ये जाणार. त्या भीतीने त्याने मला दवाखान्यात नेलं, पण मी तर वाचले, पण माझं बाळ ते नाही जगलं. ती बाई आता जोरजोराने रडत होती. अभिषेकचं मनसुद्धा दुखायला लागलं. या भयानक चेहऱ्याच्या मागे इतकं दुःख लपलं असेल असं त्याला स्वप्नातही वाटलं नाही. ती बाई पुढे बोलायला लागली. मी घरी परत आल्यावर त्यानंतर पुन्हा त्याचे सगळे सहन केले, पण माझी सहनशक्ती संपली होती. पण ज्याने माझं आयुष्य उद्ध्वस्त केलं त्याला शिक्षा करूनच मी जाणार होते. एक दिवस दारू पिऊन आला असताना मी त्याच्या अंगावर घासलेट ओतलं आणि माझ्याही. त्याला कुठल्याही गोष्टीचं भान नव्हतं. जशी काडी पेटवली, दोघांच्या अंगाने पेट घेतला. तो वेदनेने ओरडत होता, पण त्याच्या वेदना ऐकून वाटत होतं जणू माझ्या जखमांना त्याचा मलमच लागत आहे. मी इतका वेदना सहन केल्या होत्या की त्या जळणाऱ्या शरीराच्या वेदना मला जाणवतच नव्हत्या. मी बेशुद्ध पडले होते, अंग बरेच भाजले होते. लोक मला दवाखान्यात मुंबईला घेऊन जात असतानाच रस्त्यातच माझा मृत्यू झाला, जिथे मी तुला आता नेत आहे. पण तो नराधम पूर्ण जळून खाक झाला. तिची कथा ऐकून अंगावर भीती आली. तिचं ठिकाण येताच तिनं मला गाडी थांबवायला सांगितलं. ती उतरली आणि रडक्या डोळ्यांनी मला पाहिलं, जणू माझे आभार मानत असावी, आणि अंधारात कुठेतरी गायब झाली. पण मी मात्र विचार करतच राहिलो, आपल्या समाजात अशाच प्रकारच्या किती स्त्रिया असतील ज्याच्यावर असे अन्याय होतात.
पण त्या सहन करतात. पण जेव्हा सहनशक्ती संपते तेव्हा तिच्यातील दुर्गा जागी होते आणि मग सगळ्या गोष्टींचा विध्वंस झाल्याशिवाय ती शांत होत नाही. मी त्या स्त्रीरूपाला सादर नमन केलं आणि माझ्या पुढच्या प्रवासाला निघालो. मित्रांनो, ही थरारक bhaykatha तुम्ही कुठून ऐकत आहात ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि ही कथा तुम्हाला कशी वाटली तेही कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया लवकरच अशाच एका थरारक भयकथेसोबत.